नमस्कार, माझं नाव रंजना मंदार पाटील. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे नारळाच्या दुधातल्या शेवया. नारळाच्या दुधातल्या शेवया बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे ते म्हणजे प्रथम तांदळाचं पीठ, गूळ, खवलेलं खोबरं, वेलची आणि पाणी. प्रथम एक ग्लास पाणी घ्या आणि त्या पाण्याला चांगली उकळी येऊ दे आणि तेवढंच आपल्याला त्याच समप्रमाणात तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. पाण्याला आता उकळी आलेली आहे. एकास एक प्रमाण घेऊन आपण तांदळाचं पीठ त्यात टाकतो आहे. थोडा गॅस स्लो करायचा, चवीपुरता मीठ टाकायचं आणि पीठ चांगलं घोटवून घ्यायचं, म्हणजे थोडक्यात त्याला उकड काढायची. आता चांगलं पीठ एकजीव झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता थोडंसं 3 ग्लास एका टोपामध्ये पाणी घेतलं आहे, ते गरम करायला ठेवायचं आहे. आणि जे पीठ आपण भागवून घेतलं आहे ते मळायसाठी एका प्लेटमध्ये काढू आपण. ते चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे गरम असतानाच. थोडं तेलाचा हात लावायचा आहे आणि छानपैकी मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे, एक जीव झालेलं आहे. आता ह्याचे आपण छोटे छोटे लांबट गोळे करूया. हे बनवलेले गोळे आपण ह्या उकळत्या पाण्यात घालायचे आहेत आणि 5 ते 10 मिनिटं ह्याच्यात जरा ते उकळायला ठेवायचे. 5 मिनिटांनी आता हे गोळे आपण बाहेर काढू. गॅस बारीक करते आणि हे शेवग्यामध्ये आपल्याला आता शेव पाडायला घालायचे. आता शेवग्यामध्ये आपण हे टाकू आणि शेव पाडायला घेऊया. असं प्रेस केल्यावर ह्या शेवग्यामधून शेव खाली पडतंय. कसे मस्त लांब सडक आहेत बघा.
इकडे तोडून घेऊ. परफेक्ट रेडी झालेले आहे ते. आता हे आपण नारळाचं दूध काढून घेतलं आहे. नारळ, गूळ आणि वेलची ह्याचं मिश्रण करून हे नारळाचं दूध काढलेलं आहे. आता हे रेडी केलेले शेव आपण या नारळाच्या दुधात खाण्यासाठी टाकूया. हे आता खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तुम्ही पण एकदा हे करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.